परिमंडल एक नाशिक शहर कार्यक्षेत्रातील आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर आणि मुंबई नाका कार्यक्षेत्रातील पन्नास फिर्यादींना गुन्ह्यातील अडतीस लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पंधरा रुपये किमतीचा मुद्देमाल परत करण्यात आला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या निदर्शनाने पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाने प्रत्येक पोलीस ठाण्यातील मुद्देमाल कारकून यांनी आपापल्या पोलीस ठाण्यातील मुद्देमालाबाबत न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करीत फिर्यादींचा मुद्देमाल त्यांना सन्मानाने परत केला. परिमंडल एक कार्यक्षेत्रातील फिर्यादींचे मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, तीन चाकी, चारचाकी वाहने, लॅपटॉप, पितळी मूर्ती, मोबाईल फोन, रोख रक्कम असा मुद्देमाल पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळवून दिल्याबद्दल पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचे आभार मानून शुभेच्छा दिल्या.
माझं नाव अशोक बाळासाहेब पवार. माझी एकोणीस नोव्हेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी अ, बुलेट माझ्या घराखालून रात्री दीड वाजता सुमारास चोरी झाली होती. तर मी सकाळी आल्यानंतर मुंबई नाका पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदवली होती आणि वेळोवेळ त्याचा पाठपुरावा घेत होतो. मला अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपले जे नरोटे साहेब आहेत, त्यांनीसुद्धा स्व- स्वतः वैयक्तिक त्याच्याबद्दल दखल घेऊन ते अ, जे आयो आहेत आपले, त्यांनी पण माझ्या वेळोवेळी सहकार्य केलं आणि माझी जी बुलेट आहे ती शोधून मला माझ्या हातात सोपवली होती. माझं सगळ्यांना हेच म्हणणं आहे की आपल्या काही वस्तू चोरी गेल्या तर ते पहिले सर्वात जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर त्याची नोंद करावी, म्हणजे पोलीस पण सह त्या पुढच्या त्याच्या अ, तपासाला त्यांनाही ते सोपं जातं. मुंबई नाका पोलीस अ, स्टेशनचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, नरोटे साहेब, पाटील साहेब, अ, आमचे आयोजक होते राजू आणि कारकून दादा निकम सर, हे पूर्ण पोलीस स्टेशनचे मी मनापासून आभार मानतो.
माझे पंचवीस हजार रुपये कॅश आणि एअरपॉड्स चोरी झाले होते. कोर्टयार्ड हॉटेलमधनं, माझे पार्किंगमधनं, गाडीतनं एअरपॉड्स आणि कॅश चोरी झाली होती. तर त्याच काळ मी अ, मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, माझी तक्रार नोंदवली. तर अ, पोलिसांचं सहकार्यही मला खूप अ, मिळालं त्यावेळेस आणि इमिजिएट त्यांनी ॲक्शन घेतली. अ, त्याचनंतर अ, मला अ, ते मिळवून देण्यात त्यांनी त्यांचे प्रयत्न पूर्ण केले आणि अ, त्यांचे पूर्ण प्रयत्न केले त्यांनी. त्याच्यानंतर मला माझा मुद्देमाल हा दोन महिन्यातच रिटर्न मिळाला. आणि अशी वेळ जर कोणावर आली तर तक्रार अ, ही पहिली पोलीस स्टेशनमध्ये करा, जेणेकरून आपले पो- पोलीस मित्र सहकारी आपल्याला अ, योग्य ती मदत करून आपल्याला आपल्या वस्तू मिळवून देण्यास त्यांचे अ, प्रयत्न पूर्ण प्रयत्न करून ते आपल्याला ते मिळवून देतात.
पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सदरचा कार्यक्रम पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली मुद्देमालाविरोधात गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल रिकव्हर करून फिर्यादींना परत करण्यात येईल, त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत असे सांगितले. सदर कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल विभागीय पोलीस, सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसेच सर्व मुद्देमाल अधिकारी आणि कारकून यांना देखील शुभेच्छा दिल्या आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.